श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या, आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधु कन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालकी सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्याने घ्यावी अशी ही कहाणी आहे आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे ते एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रसवा तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेद शहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान झाला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सूरज राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि प्रतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्ये होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरिबाकडे राहिले सगळ्या संपत्तीचा तो एकटा उपभोग हो घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे द्यावी आधारासाठी हातात काटे घेतली आणि पाठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दारासी आली तिला पाहतात एक दासी पुढे आली तिने मातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझे नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीचे नाव भेटलेली महालासी म्हणाली माझे नाव कमलाबाई द्वारकीला ना राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले किती आहे ती दासी म्हणाली राणी साहेब महालात आहेत त्याला सांगायला गेले तर त्या माझ्यावरच दागवतील तुला त्या कशा भेटतील उद्या अवतार पाहून तुला त्या हाकडूनच देतील तू इथेच थोडा वेळ आळुशाला थांब मातारीला राग आला संतापून म्हणाली गेल्या जन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या दोघांची भांडणे होत नवरात्रीला मारहाण कंटाळून एक दिवस गेली आणि जंगलात उपाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर्य सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने हे व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मीव्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवत राहिली त्यांचा आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे पण लक्ष्मी तिला आता विसर पडला आहे आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली मातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली तुला सांगाल व्रत मी करेन ते नेहमी उठणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही माधारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली काठी टिकीत निघणार तेवढ्यात राणी तरा वस्त्रातील माधारीला पाहता ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस सजा तू तिथे पुढे होऊन माधारीला घालवून दिले ती म्हणाली म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीच्या तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थ आणि जाण्याची ठरवलं त्याने त्या महाल सोडून आताची निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकारण्या श्यांबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला मी कळवडून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यांबाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालांनी भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह मालाधर नावाच्या झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार समाधानात चालू लागला पण इकडे भद्रसभा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस मिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती की स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रशिवाला वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसा मावळत होता एक दिवस भद्रशिवाला वाटले ओलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जाव्याच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रशिवाला ओळखले दासी धावत महाल पाहिजे राजाला बातमी सांगितली श्यामबाला इथे समजले श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस आणि मुलीच्या पाहून राहिला आता परत जायचे विचार त्यांच्या मनात घडू लागले जावेला त्याने तसे सांगितले जाव्याने संमती दिली भद्रशेवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून घाम पिताला दिले तो हंडा घेऊन भद्रशेवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरज चंद्रिकेचा आनंद गगनात वाबिला घाई घाईने हंड्यावरचे ढाकण पाडले आत पाहते तर काय हंड्यात धन फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रसभा हा चमत्कार पाहून चकित झाला होता तुकाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भूक सुटत नव्हते सुरज चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटा कुटीला येत होता एक दिवस सुरज मनातही लेखीला भेटायची त्याप्रमाणे घरी जाण्यासाठी निघाली जा तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरजचंद्रिका लेखीच्या घरी पोहोचली श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालेने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरज चंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्य प्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे भावी तसे स्वागत कोणी केले नाही राणीचे राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला काही आईचा राग आला नाही पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगुरी आल्यावर मालाधराने शांबालेला विचारले आणलंस श्याबाल्याने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कडे लगे त्या दिवशी शंबाला कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळे पदार्थ अडले मला जर जेवायला बसल्यावर त्यांनी त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अडणी लागले मग शांबालाने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळता बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग शांबाला पतीला म्हणाली मला धरलाही तिथे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उठू नये नित्य निमाणे श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करेल महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुपर संपूर्ण ओम महालक्ष्मी नम ओम शांती शांती